न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to Newsvalley.
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नपूर्तीचा आनंद काही वेगळाच असतो. डॉक्टर नेहा सावंत यांना सर्वोत्कृष्ट प्रबंधाच्या अ का प्रियोळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर नेहा सावंत यांना कुपारी बोलीतील साहित्याचा चिकित्सक अभ्यास या पीएच डी प्रबंधासाठी मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट प्रबंधाचा मानाचा अ का प्रियोळकर पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर नेहा सावंत हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व. अंधेरी येथील भवन्स महाविद्यालयात त्या एकोणीसशे एक्क्याण्णवपासून प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. गेली चौतीस वर्ष त्या विद्यार्थी घडवण्याचं मोलाचं कार्य करत आहेत. मराठी वाङ्मय शिकवण्यात त्यांचा हातखंडा आहे.
जनसेवे पायी काय झिजवावी, भाव सोसुनिया मन रिजवावे, भाव सोसुनिया मन रिजवावे, ताल देऊनिया हो ताल देऊनिया, बोलतो मृदुंग, ताल देऊनिया बोलतो मृदुंग, देवाजींच्या दारी आज रंगला अभंग, देवाजींच्या दारी आज रंगला.
त्यांनी विद्यार्थ्यांना समजेल, भविष्यात त्याचा उपयोग होईल या हेतूने मराठी अभ्यासक्रमाची आखणीही केली. त्यामुळे भवन्समध्ये मराठी भाषा विषय घेऊन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा अतिशय चांगला लाभ होतो.
I'm doing in my cell phone, huh?
Bhavans विद्यालयात मराठी विभागातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येतं. यासाठी डॉक्टर नेहा सावंत हिरिरीने पुढाकार घेतात. कोणताही कार्यक्रम असो किंवा अन्य कोणताही उपक्रम, तो उत्तम झाला पाहिजे याच्याकडे त्यांचा कटाक्ष असतो. डॉक्टर नेहा सावंत यांच्या प्रबंधाला पुरस्कार मिळाल्याने विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे. विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या डॉक्टर नेहा सावंत यांचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी Newsvalley या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.